नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. सासवड पोलीस स्टेशनचा हा उपक्रम हा माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये समाविष्ट आहे. मागील 10 ते 12 वर्षापासून सासवड पोलिसांच्या परिसरात जे दुचाकी लागल्या होत्या, ती वाहनं सुरक्षित ठेवण्यात पुरेशी जागा उपलब्ध नव्हती. त्यामुळे आम्ही माननीय तहसीलदार पुरंदर यांची मान्यतेने सदर व तसेच प्रादेशिक परिवहन विभाग म्हणजेच RTO यांच्या मूल्यांकन करून वाहनांचा लिलाव करणार आहे. सदर वाहनांचा लिलाव हा दिनांक 19/4/2025 रोजी शनिवारी दुपारी 4 वाजता होईल. तर त्याबाबत वाहन सदरचा लिलाव हा सासवड पोलीस स्टेशन अधिकारी निवासस्थान ते पाठीमागील मोकळी जागा या ठिकाणी होईल. इच्छुकांनी स्क्रॅप परवाना व लिलावासाठी आवश्यक असणारी कागदपत्र सह विहित वेळेत पोलीस स्टेशन येथे हजर राहावे. नमस्ते.